Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहेत. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला खरं तर आता आपण सुरुवात करूयात. तर बघा मग आज आहे आपला फ्री ब्लाऊज क्लासचा 12वा दिवस. तर बघा बोलबोल करता 10, 11, 12 दिवस होऊन गेलेले आहे आणि ह्या 10 ते 11 दिवसात आपण ना खरं तर खूप महत्त्वाच्या गोष्टी शिकलेल्या आहोत. सो बघा मग खरं तर स्टार्टिंगपासून मी तुम्हाला थोडंसं सांगते की आपण काय काय शिकलेलं आहोत, जेणेकरून तुमची पुढे पुढे शिकण्यासाठी लिंक लागेल आणि त्यामधला जर एखादा व्हिडिओ तुमचा मिस झाला असेल तर तो तुम्हाला कवर करता येईल. सो बघा सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगितलं की आपण कुठल्या कुठल्या पॅटर्नचे ब्लाऊज शिकणार आहोत. त्यानंतर शिवण क्लाससाठी कुठल्या गोष्टी लागतात जेणेकरून तुम्ही आधीच आणून ठेवू शकतात, या हिशोबाने मी तुम्हाला तेही सांगितलं. वही कशी यूज करायची, कातर वगैरे हे सगळं सविस्तर. त्यानंतर टेपची माहिती सांगितली. बऱ्याचदा आपल्याला टेपच माहीत नसतं, पाव इंच, 1 इंच, अर्धा इंच, पाऊण इंच, आणि त्यामुळे मग आपल्याला पुढची मेजरमेंट्स कॅल्क्युलेशन समजत नाही, तर ती बेसिक गोष्टसुद्धा आपण कव्हर केलेली आहे. यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मशीन चालवायचं कसं, तर हे सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की आपल्याला मशीनच व्यवस्थित चालवता येत नाही, त्यामुळे ब्लाऊज शिवणं खूप किचकट वाटतं. सो तसं होऊ नये त्यासाठी मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने पायाने मशीन कशी चालवायची, बॉबिन बॉबिन केस म्हणजे काय, ते कसं भरायचं, कसं बसवायचं, हे सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. यानंतर आपण ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आणि बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं, तर ह्या दोन्ही पण गोष्टी कव्हर केलेल्या आहे सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि सविस्तर. एवढंच नाही तर ती मापं टाकून कॅल्क्युलेशन कसं करायचं, पेपर पॅटर्न म्हणजे पेपर कटिंग कशी करायची, पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज पीस कसा कट करायचा, कसं कुठे किती मार्जिन ॲड करायचं, तर हे सगळं सविस्तर बघितलेलं आहे. आणि पहिला साधा ब्लाऊज घेतलेला आहे आपण, त्यानंतर तो शिवायला सुद्धा सुरुवात केलेली आहे, म्हणजे ह्या एवढ्या 10 ते 11 दिवसामध्ये. आणि त्या एवढंच नाही तर टक्स पॉईंट, हुकलूक पट्टी, पायपिंग हे सगळं सविस्तर बघितलेलं आहे. आणि आज खरं तर आपला उरलेला ब्लाऊज आपल्याला स्टिच करायला सुरुवात करायचा आहे, ते म्हणजे ब्लाऊजची फिटिंग. बऱ्याचदा आपल्याला ब्लाऊजची फिटिंगच जमत नाही, मुंड्यातली जॉईंट खालीवर होतात, फिटिंगची लाईन सरळ येत नाही आणि त्यामुळे आपला ब्लाऊज व्यवस्थित आपल्याला बसतच नाही. मुंड्यामध्ये खूप गोळा होतं, चुन्या वगैरे पडतात. सो असं होऊ नये त्यासाठी कुठल्या पद्धतीने ब्लाऊजला फिटिंग टाकावी ते हे आज बघणार आहोत. तर बघा ब्लाऊज फिटिंग ही फक्त एकाच म्हणजे फक्त फिटिंग टाकण्यावर डिपेंड नसतं. तर ज्यावेळेस आपण बाही जोडतो तर ती कशा पद्धतीने जोडायचं, कशा पद्धतीने मार्किंग वगैरे करायचं, तर ह्या सगळ्याच गोष्टींवरती डिपेंड असते. म्हणजे आज आपण फायनली बाही कशी जोडायची, कुठला पार्ट कसा घ्यायचा, मुंढ्यातले जॉईंट व्यवस्थित एकावर एक येण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे आणि फिटिंगची लाईनसुद्धा सरळ येण्यासाठी. सो हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून एकदम परफेक्ट अशी फिटिंग नक्कीच टाकता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात.
चला तर मग आता आपण उरलेला पुढचा ब्लाऊज स्टिच करायला खरं तर इथे सुरुवात करूयात. तर याआधी मी व्हिडिओ टाकलेला आहे इथपर्यंत ब्लाऊज स्टिच करायचा, जर कोणाचा मिस झाला असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर बघा स्लीव्ज रेडी आहे, 5 नंबरची टीप वगैरे सगळं मारलेलं आहे. आणि खरं तर आता सगळ्यात आधी आपल्याला बाही लावून घ्यायची आहे, त्याशिवाय आपल्याला प्रॉपर फिटिंग टाकता येणार नाहीये. त्यासाठी काही स्टेप्स इम्पॉर्टंट आहे, कारण बऱ्याचदा मुंड्यातले जॉईंट खालीवर होतात, फिटिंगची लाईन सरळ येत नाही. सो त्यासाठी काय करायचं बघा, हा जो काही सेंटर पार्ट आहे म्हणजे मध्यभागी घडी दिसते बघा, तर तिथे तुम्ही चॉकच्या साहाय्याने एक थोडीशी मार्किंग पण करू शकतात, पण सध्या घडी दिसते त्यामुळे मग मी करत नाहीये. तर बरोबर सेंटरला म्हणजे मध्यभागी बघा हुक पट्टीचा हा पार्ट असा ठेवायचा आहे. त्यानंतर तो कमरेच्या साईडला चेक करायचा आहे आणि थोडासा तरी तो एक्स्ट्रा असतोच, तर तो किती एक्स्ट्रा आहे तर खरं तर ते आपल्याला बघायचं आहे. मुंड्याच्या साईडला ते बरोबर असतं, फक्त खालच्या साईडने एक्स्ट्रा असतं बघा ह्या पद्धतीने. तर तिथे मी चॉकच्या साहाय्याने एक लाईन ड्रॉ करून घेते. आता मी लगेच कट करणार नाहीये जोपर्यंत बाही लावून आपण फिटिंग वगैरे टाकायला स्टार्ट करत नाही तोपर्यंत, फक्त जस्ट आता मार्किंग करून ठेवलेली आहे. त्यानंतर लूप पट्टी आपली जी आहे तर ती 1 इंच एक्स्ट्रा असते, तर ती सोडून मध्यभागी ठेवायचं आहे, कारण की त्या पट्ट्या एकावर एक येतात, त्यामुळे चौथा भाग व्यवस्थित निघणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि त्यानंतर खालचा पार्ट आपल्याला इथे चेक करायचा आहे. सो बघा मग इथे सुद्धा खालच्या साईडला एक्स्ट्राच आहे आणि वरच्या साईडला ऍक्च्युली ते बरोबर मॅच होतच असतं. आणि मग इथे सुद्धा बघा चॉकच्या साहाय्याने आपण ही एक लाईन ड्रॉ करून घेऊयात. तर बघा मग फायनली दोन्ही साईडला मार्किंग करून घेतलेली आहे. मी परत सांगते, मार्किंग केल्या केल्या लगेच कट करायचं नाहीये. त्यानंतर हे लावून बघायचं आणि वरच्या साईडला किंचित एखादा लाईन एक्स्ट्रा असू शकतं, तर ते कट करून व्यवस्थित फक्त आपल्याला सेम सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या मुंड्यातले जॉईंट खालीवर व्हायला नको, फिटिंगची लाईन सरळ यायला पाहिजे. त्यासाठी बाही जोडण्याच्या आधीच्या ह्या स्टेप्स तुम्ही नक्की फॉलो करा, नक्कीच तुमची फिटिंग एकदम परफेक्ट येईल, कुठेही तुम्हाला वर खाली होणार नाही, मुंड्यातले जॉईंट सुद्धा नाही आणि फिटिंगची लाईन सुद्धा अजिबात तिरकी जाणार नाही. त्यानंतर बघा इकडच्या साईडला सुद्धा आपण या पद्धतीने पकडून जे किंचितसं एक लाईन एवढंच एक्स्ट्रा आहे, खरं तर खूप काही एक्स्ट्रा नाहीये, तर तेवढं किंचितसं कट करून व्यवस्थित मॅच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला काही पुढे प्रॉब्लेम यायला नको. आता हे एवढं चेक झाल्यानंतर आपल्याला इथे बाही जोडून घ्यायची आहे. त्यासाठी हा पार्ट असा ठेवायचा असतो आणि त्यावर बाही. तर बघा इथे जर का तुमचं शोल्डर थोडंफार जरी कमी जास्त असेल तर ते कट करून सेम करायचं. इथे बघा किंचितसं आहे, खूप नाहीये पण किंचितसं आहे, तर ते मी कट करून घेते.
आणि बरोबर आपला जो काही गोलाकार शेप आहे ना, खरं तर तिथेच मॅच करायचं असतं. खूप जवळून काही आपल्याला कट करायचं नाहीये, किंचितसं फक्त आपण थोडासा इथे शेप देऊन ते सेट करून घेतलेला आहे. आता या सगळ्या गोष्टी चेकआउट केल्यानंतर आपल्याला बाही जोडायची असते. मग बाही सुद्धा दोन वेगवेगळ्या साईजच्या तयार झाल्या पाहिजे. असंही मी या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की हात शिलाईची पट्टीला कशा पद्धतीने 5 नंबरची टीप वगैरे मारायची आहे, तर ते सगळं सविस्तर आपण खरं तर इथे बघितलेलं आहे. आता आपल्याला ह्या ज्या काही बाही आहेत तर ह्या व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडला ठेवून घ्यायच्या असतात. तर बघा त्या ह्या पद्धतीने प्रॉपर फिनिशिंग साईज खरं तर ऑलरेडी रेडी झालेल्या आहेत. त्यानंतर बघा एक इकडच्या साईडला ठेवायची आहे घडी घालून आणि दुसरी दुसऱ्या साईडला ठेवायची आहे. जो काही आपला खोलगट भाग आहे तर तो आपण पुढे घेतलेला आहे. हा पॉइंट सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, तर तो लक्षात राहू द्या. बऱ्याचदा गडबडीमध्ये आपल्याकडून अशा छोट्या मोठ्या चुका होतच असतात. तर बघा ते व्यवस्थित चेक करायचं. जर तुम्हाला वाटत असेल किंचितसं कुठे कमी जास्त आहे तर ते कट करून व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे थोडंसं किंचित कट करून घेतलं आणि इथलं सुद्धा एकदम किंचित केलेलं आहे, खूप काही केलेलं नाहीये, कारण असं पण आपण मोठ्या बाहीवरून ही छोटी बाही कट केलेली आहे, त्यामुळे खरं तर ती प्रॉपर चेक करून घेणं आपल्याला तितकंच गरजेचं सुद्धा आहे. तर बघा मग मी इथे चेक करून घेतलेलं आहे. खोलगट भाग पुढे घ्यायचा आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते कारण बऱ्याचदा आपण खोलगट भाग मागे घेतो आणि मागचा भाग पुढे घेतो आणि त्यामुळे आपल्या छोट्या मोठ्या चुका होतात. आता बाहीचा शेप सुद्धा एकदम छान फिश शेपमध्ये आलेला आहे. बघा जसा आपल्याला हवा असतो सेम तसाच. याचाच अर्थ आपली बाही एकदम परफेक्ट रेडी आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची बाही सुद्धा ठेवून घेतली. पुन्हा लक्षात येईल तुमच्या, खोलगट भाग पुढे घेतलेला आहे आपण. किंचितसं हे एक्स्ट्राचा असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. इथला सुद्धा बघा, म्हणजे फिटिंगला आपल्याला प्रॉब्लेम यायला नको, मुंड्यातले जॉईंट खालीवर व्हायला नको, त्यासाठी ही स्टेप्स खूपच इम्पॉर्टंट आहे. आणि फायनली दोन्ही वेगवेगळ्या साईडला बाही ठेवून घेतलेल्या आहे. यानंतर आता आपल्याला बाही लांबीची इथे मार्किंग करायची आहे. तुमची बाही लांबी किती आहे तर त्याची मार्किंग करायची, म्हणजे मग परफेक्ट बाही लागली जाते, कुठेही कमी जास्त होत नाही, मार्जिन सुद्धा कमी जास्त होत नाही. आता सगळ्यात आधी सेंटरची मार्किंग करून घ्यायची. बघा सेंटरला बऱ्याचदा आपण कट सुद्धा मारतो, पण कधी कधी आपल्याला ते जोडताना कट्स तिथून ताणले जातात, तिथून धागे निघतात. सो तसं होऊ नये त्यासाठी मग जस्ट चॉकनी मार्किंग केली तरी सुद्धा चालेल, फक्त लक्षात ठेवायचं आहे की मध्यभाग कुठला आहे. आणि त्यानंतर आता मी म्हटल्याप्रमाणे बाही लांबी जी होती आपली बाहीची, तर त्याची मार्किंग करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला बाही जोडणं सोपं जातं, मार्जिन कमी जास्तही होत नाही आणि परफेक्ट आपल्याला हवी तेवढी बाही रेडी होते, कमी जास्त होत नाही. तर बघा 5 इंचाची मार्किंग आपण केली, म्हणजे 5 ही बाही लांबी आहे.
दुसऱ्या साईडला सुद्धा करून घेतली बघा. आता ह्या दोन्ही पण मार्किंग आपल्याला आतल्या साईडने सुद्धा करून घ्यायची आहे, जेणेकरून जोडताना आपल्याला प्रॉब्लेम यायला नको. तर बघा लगेचच फेंट फेंट आतल्या साईडने दिसतच होतं आपल्याला, तर ते फक्त आपण डार्क केलं म्हणजे सेंटर पॉईंट सुद्धा आणि बाही लांबीची जी काही मार्किंग आहे 5 इंचाची तर ती सुद्धा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही पण स्लीव्हजला आता मार्किंग करून घेतलेली आहे. आता ह्या दोन्ही बाही व्यवस्थित रेडी झालेल्या आहेत. पुन्हा सांगते, इकडची ज्या साईडला ठेवलेली आहे त्या साईडला ती बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता ती जोडायला सुरुवात करूया. तर हा स्टिच केलेला पार्ट ह्या पद्धतीने आपल्याला सरळ ठेवायचा आहे. यानंतर त्यावर आपल्याला ठेवायची आहे बाही, ती सुद्धा उलटी. कशी उलटी ठेवायची आहे. हे बघा, ही जी बाही आहे ना तर बरोबर खोलगट भाग पुढे आला पाहिजे आणि एक्स्ट्राचा बॅक साईडला गेला पाहिजे आणि ती अशी उलटी ठेवायची आहे. ठीक आहे. सगळ्यात आधी आता ती मध्यभागी बरोबर इथे शोल्डरला ठेवून मॅच करायची आहे की आपल्याला बाही कमी जास्त होते का, पुरत आहे की नाही. जास्त असेल तर ठीक आहे, आपण थोडंसं किंचितसं सोडून जोडू शकतो, पण आपल्याला ती कमी पडायला नको. खरं तर हा पॉइंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा ती आपल्याला किंचितशी एक्स्ट्रा होते, it's okay, एक साईडने होते. आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा चेक करूयात, म्हणजे सेंटरपासून पाठीमागच्या साईडला. पुन्हा सांगते, खोलगट भाग आठवणीने पुढेच घ्यायचा आहे. तर बघा इथे सुद्धा किंचितशी ती एक्स्ट्रा होत आहे. ठीक आहे. तर दोन्ही साईडने आपण स्टार्टिंगला ती थोडीशी सोडून आता इथे स्टिच करणार आहोत. तुम्ही जर डायरेक्ट छोटी बाही कट केली असेल तर तुम्हाला शक्यतो हा प्रॉब्लेम येणार नाही, पण मी मोठ्या बाहीवरून छोटी बाही इथे कट केलेली आहे, त्यामुळे ते किंचितसं खालच्या साईडने एक्स्ट्रा येऊ शकतं, तेवढं मॅनेज करायचं, म्हणजे करता आलंच पाहिजे. ठीक आहे. आता आपण ही बाही जोडायला सुरुवात करतोय. लक्षात राहू द्या, बाही लांबीची 5 इंच एवढी मार्किंग केल्यानंतर जेवढं मार्जिन उरतंय बरोबर तेवढंच मार्जिन पकडत आपल्याला इथे ही बाही जोडून घ्यायची आहे. महत्त्वाचं म्हणजे बाही जोडताना ती अजिबात खेचायची नाहीये, अतिशय सावकाश थोडं थोडं पकडत जोडायचं आहे. तर हे मी का सांगते, कारण बऱ्याचदा काय होतं, ज्यावेळेस आपण बाही जोडत असतो तर मुंड्यातला शेप आणि बाहीचा शेप हा दोन्ही पण गोलाकार असतो. गोलाकार तिरका कपडा असेल तर तो स्ट्रेचेबल असतो आणि तो ओढल्याने ताणतो आणि तो ताणल्याने बाही आपली काय होते, एक्स्ट्रा होते आणि आपल्याला वाटतं की ती खूप एक्स्ट्रा आहे, मग आपण ती कट करतो. पण ज्यावेळेस ब्लाऊज फिटिंग केल्यानंतर आपण घालतो त्यावेळेस तो अजिबात कम्फर्टेबल बसत नाही. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा सांगेल, खालचा नाही आणि वरचा नाही, कुठलाच पार्ट आपल्याला खेचायचा नाहीये. अलगद अलगद थोडं थोडं पकडत ठेवत ठेवत आपल्याला जोडून घ्यायचं आहे. मार्जिन एकसारखं येईल याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की व्हिडिओ मी इतका स्लो केलेला आहे जेणेकरून तुम्हाला एक आणि एक टीप लक्षात यावी यासाठी. आणि फायनली आपण इथे ही बाही जोडून घेतलेली आहे. आता ही बाही जोडल्यानंतर महत्त्वाचं आहे की बाहीला नेहमी आपल्याला डबल टिप द्यायची असते. त्याआधी काय करायचं, आपल्याला मुंड्यातले जॉईंट जे आहेत ना तर ते व्यवस्थित मॅच होत आहे की नाही, साईड पार्ट बरोबर येतोय की नाही, तर ते चेक करून घ्यायचं असतं. खरं तर बाही एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपली लागली गेलेली आहे. त्यानंतर बघा इथून ह्या पद्धतीने ते मॅच करायचं आहे.
मी म्हटल्याप्रमाणे मुंड्यातले जॉईंट आणि बाही बरोबर पुरते की नाही, कुठे कमी जास्त तर होत नाही ना, तर ते चेक करायचं आहे आणि मगच डबल टिप द्यायची. तर इथे किंचितसे एक लाईन आपल्याला आतल्या साईडने टीप टाकावे लागणार आहे. तिथे माझ्या मते थोडंसं मार्जिन आपलं कमी पकडलं गेलेलं आहे, तर ते चेक करून पुन्हा आतल्या साईडने टीप मारून घ्यायची, जेणेकरून पुढे आपल्याला ब्लाऊज स्टिच करायला काहीच प्रॉब्लेम येत नाही. या बेसिक स्टेप्स लक्षात राहू द्या. मी ज्या स्टेप बाय स्टेप जो जो पार्ट स्टिच करते, जे जे चेक करते, तर ते सुद्धा तुम्ही आवर्जून चेक करायचं आहे, म्हणजे तुमचा सुद्धा एकदम परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित नक्कीच ब्लाऊज रेडी होईल. तर बघा इथून इथपर्यंत आता एकदम परफेक्ट आलेलं आहे, मुंड्यातले जॉईंट मॅच झालेले आहेत आणि त्यानंतर मुंड्यापासून खाली सुद्धा एकदम परफेक्ट आलेला आहे. म्हणजे बाही आपण एकदम व्यवस्थित जोडलेली आहे, कुठेही काहीही कमी जास्त झालेली नाहीये. तर हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. मी ज्या पद्धतीने बाही जोडलेली आहे, ज्या पद्धतीने मी चेक केलेलं आहे आणि चेक केल्यानंतर ते किंचितसं वर खाली होतं, तर ते ॲडजस्ट कसं केलेलं आहे तर हे सुद्धा तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची बाही सुद्धा आपण इथे जोडून घेऊयात. तर बघा सगळ्यात आधी सेंटरपासून जशी आपण या आधी बाही चेक केली होती पुरत आहे की नाही तसं चेक करायचं. ऑब्वियस आहे ते थोडीशी दोन्ही पण साईडला एक्स्ट्रा तर येणारच आहे, मग तेवढं एक्स्ट्राचं सोडून आपण इथे ही बाही जोडायला सुरुवात केलेली आहे. तर इथे सुद्धा बाही लांबीचे मार्किंग केल्यानंतर जेवढं मार्जिन उरतंय तेवढं मार्जिन पकडतच आपल्याला ही बाही जोडून घ्यायची आहे, जेणेकरून बाही लांबी कमी जास्त व्हायला नको, छोटी मोठी वगैरे व्हायला नको. त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. पुन्हा सांगते, बाही अजिबात खेचायची नाही, अलगद अलगद ठेवत ठेवत आपल्याला ती खरं तर इथे जोडून घ्यायची आहे. तर बघा इथे तुमच्या लक्षात येईल की एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपण खरं तर इथे थोडं थोडं पकडत पकडत ही बाही जोडून घेतलेली आहे. ठीक आहे, आता ही बाही जोडल्यानंतर साईड पार्ट मुंड्यातले जॉईंट खालीवर तर होत नाहीये ना, ते व्यवस्थित आले की नाही, तर ते खरं तर आपल्याला इथे चेक करून घ्यायचं आहे. तर बघा मी इथून जी मार्किंग केलेली आहे तिथून इथपर्यंत आणि त्याच्यावरती चेक केलं. इथे सुद्धा आपल्याला किंचितसं एक लाईन आतल्या साईडने टीप मारायची आहे, तर फक्त खालच्या साईडनेच तेवढं सेट करून घ्यायचं. एकदम किंचितशी मारलेली आहे, खूप काही मारलेली नाहीये. ठीक आहे, आता पुन्हा एकदा आपण चेक करून बघूयात, म्हणजे कसं कन्फर्म केलं की काही चुकण्याचे चान्सेस खरं तर राहतच नाही. ठीक आहे, आता हे सुद्धा एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता फायनली आपण दोन्ही पण साईडच्या स्लीव्सला इथे डबल टिप देऊ शकतो आणि आता इथे डबल टिप देऊन घेऊयात, जेणेकरून आपल्याला पुढे फिटिंग टाकणं सुद्धा सोपं जाईल.
तर शक्यतो टीप आधीची जशी आहे त्यावरच येईल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, नाहीतर गडबडीत काय होतं की टीप पुढे मागे होऊ शकते. सो तसं शक्यतो होऊ देऊ नका. त्याचबरोबर टीप मारताना ब्लाऊजचा दुसरा कुठलाच पार्ट आपल्या शिलाईमध्ये येणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण डबल टीप मारताना आपल्याला खूप घाई गडबड असते आणि गडबडीत आपण पटपट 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 टीप मारतो आणि ते कधी कधी ब्लाऊजचा एखादा पार्ट आपल्या शिलाईचा खाली येतो किंवा कुठेतरी गोळा होतं. सो तसं होऊ देऊ नका. फायनली एका साईडला आपण डबल टीप टाकून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने इथे दुसऱ्या साईडला सुद्धा बघा आपण डबल टीप देत आहोत आणि मी ज्या पद्धतीने व्यवस्थित खालचं आणि वरचं सेट करत करत तिथे टीप मारत आहे, शक्य असल्यास तुम्ही सुद्धा सेम अशाच पद्धतीने खरं तर करायचं आहे. आणि बघा मग फायनली दोन्ही पण स्लीव्हजला आपण इथे डबल टीप देऊन घेतलेली आहे. यानंतर आता आपल्याला ब्लाऊजला टाकायची आहे फिटिंग. तर फिटिंग टाकण्याच्या आधी आपल्याला ब्लाऊज सरळ असताना साईड पार्टला एक शिलाई टाकावी लागते, तर ती टाकून घेऊयात जेणेकरून आपली फिनिशिंग व्यवस्थित येते आणि ती यावी त्यासाठी ही स्टेप खरं तर खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित सेटअप केलेला आहे. त्यानंतर बरोबर लूप पट्टी सेंटरला ठेवलेली आहे, 1 इंच लूप पट्टी सोडून जी आपण खरं तर ना बाहेर लावण्याच्या आधी मार्किंग केली होती बघा, तर बरोबर त्याच मार्किंगच्या लेवलमध्ये आता आपल्याला इथे टीप टाकायची आहे. तर बघा इथून टीप टाकायला सुरुवात केली. मुंड्यातल्या जॉईंटचा जो काही जॉईंट पार्ट आहे तर तो एक तर खाली एक तर वरती असा फोल्ड करा, एक पार्ट खाली एक पार्ट वरती असं करू नका. जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन खरं तर इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. ठीक आहे, तर बघा जेवढी बाही एक्स्ट्रा होती तर तिथे तर आपण बरोबर तेवढं एक्स्ट्रा कट करून घेतलं. आणि इथे सुद्धा बघा जी मार्किंग केलेली होती त्याच लेवलमध्ये तिरकं जोडला आणि फायनली एकदम स्ट्रेट असं आपलं हे इथे जोडून रेडी झालेलं आहे. मुंड्यातले जॉईंट साईड पार्ट बरोबर एकावर एक आलेला आहे. अर्थातच आपली ब्लाऊजची फिटिंग सुद्धा नक्कीच परफेक्ट येईल असं मला तरी वाटतंय. सो पुढे बघूयात आता. आणि इथे पण बघा जसं आपण चेक केलं होतं ना सेंटरपासून हुकपट्टी ठेवून तसं चेक करायचं आहे आणि साईडला टीप टाकून घ्यायची आहे. मी पुन्हा सांगेल की जे काही बाहीचे मुंड्यातले जॉईंट आहे ना तर ते एक तर खाली एक तर वरती आपल्याला फोल्ड करायचे आहे. वर खाली एक खाली एक वर असं होऊ देऊ नका, नाही तर मग आपल्याला ब्लाऊज फिटिंगला प्रॉब्लेम येतो. आणि इथे सुद्धा जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत टीप मारली, म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं कडेने आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. टीप मारल्यानंतर इथे सुद्धा बघा जे काही खालच्या साईडला ऑलरेडी आपण चॉकने मार्किंग केलं होतं, मी म्हटलं होतं बघा बाही जोडल्याशिवाय आपल्याला ते कट करायचं नाही, तर ते कट करायचं नाही. एकदम सरळ असा हा पार्ट सुद्धा आपला रेडी झाला.
म्हणजे फायनली दोन्ही पण साईडचे पार्ट्स आपले एकदम परफेक्ट असे रेडी झाले. आता आपण हा ब्लाऊज उलटा करून घेऊयात आणि आता आपल्याला खरं तर इथे टाकायची आहे फिटिंग. तर बघा मग हा जो काही साईडचा पार्ट आहे ना तर तो व्यवस्थित प्रेस करायचा आहे, वर खाली कमी जास्त व्हायला नको, कारण की आता आपण जी फिटिंग टाकणार आहोत त्यासाठी ही प्रॉपर घडी घालणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. जर आपली ही घडी व्यवस्थित नसेल, पुढे मागे असेल तर फिटिंग सुद्धा आपली एक तर टाईट एक तर लूज अशी कमी जास्त होऊ शकते. सो तसं होऊ नये त्यासाठी ही खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आपली स्टेप आहे. तर बघा इथे पिन लावून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, सेंटरला हुक पट्टी आणि लूप पट्टी 1 इंचाची सोडून आपल्याला एकावर एक ठेवायचा आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा आता एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे ठेवून घेतलेला आहे आणि आता फिटिंगची मार्किंग करायला आपण खरं तर इथे सुरुवात करूयात. तर बघा मग सगळ्यात आधी आता आपल्याला छातीची मार्किंग करायची आहे. तर छाती जेवढी असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर हा जो काही ब्लाऊज आहे हा 34 साईजचा आहे, तर 34चा चौथा भाग होतो 8.5 इंच. तर इथे मी 8.5ला मार्किंग करणार आहे. तुमची जेवढी साईज असेल छातीची त्याचा चौथा भाग तुम्ही घ्यायचा आहे. तर बघा मग सगळ्यात आधी हुक पट्टी आहे ना तर तिथे टेप ठेवायचा आणि तिथून ह्या पद्धतीने मुंड्याच्या सरळ लाईनमध्ये आपण तो ठेवलेला आहे आणि 8.5 म्हणजे छातीच्या चौथ्या भागाची मार्किंग करायची. तुमचा 8 येऊ शकतं, 9 येऊ शकतं, 7.5 येऊ शकतं, ठीक आहे. तर तुमच्या जेवढी साईज आहे छातीची त्यावर डिपेंड आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडला काय करायचं, की जी काही लूप पट्टी 1 इंच एक्स्ट्रा आहे ती सोडून टेप ठेवायचा आहे. बघा तुम्हाला व्हिडिओत लक्षात येत असेल. आणि मग 8.5ला आपल्याला मार्किंग करायची आहे. हा पॉईंट खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर डायरेक्ट ठेवलं लूप पट्टीपासून तर तुमचं सगळं फिटिंग चुकू शकते. सेम त्याच पद्धतीने कमरेचा चौथा भाग पण तसंच करायचा आहे. हुक पट्टीपासून टेप ठेवायचा आहे आणि कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर बघा मग मी इथे 7.5 इंचाला मार्किंग करून घेत आहे. ठीक आहे, 7 चौक 28 आणि तो हाफ हाफ म्हणजे 30 इथे कमर आहे. तर तुमची सुद्धा जेवढी कमर असेल त्याचा चौथ्या भागाची मार्किंग करायची. तीच मार्किंग दुसऱ्या साईडला फक्त लूप पट्टी सोडून टेप ठेवायचा आहे आणि मग आपल्याला इथे 7.5 इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता या दोन मार्किंग केल्यानंतर पुढची मार्किंग आहे ती म्हणजे दंडघेर. ठीक आहे, तर तुमचा जेवढा दंडघेर असेल त्याचं तुम्हाला निम्म घ्यायचं असतं, म्हणजे त्याचं हाफ करायचं फक्त. आता छातीचा आणि कमरेच्या पार्टला कसं आपण त्याचा चौथा भाग घेत असतो म्हणजे पाव भाग फक्त, तर इथे तसं करायचं नसतं. तर इथे आपल्याला फक्त त्याचं निम्मच घ्यायचं असतं. तर मग त्याचं जे काही निम्म आहे ना तर ते बघा आता हा जो काही ब्लाऊज आहे खरं त्याचा दंडघेर आहे 12 आणि त्याचं निम्म होतं 6. तर बघा मी इथे 6ला मार्किंग करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण 6 इंचाची मार्किंग करूयात. फक्त ते ठेवताना व्यवस्थित पकडायचं आहे, म्हणजे कुठे कमी जास्त वगैरे व्हायला नको खरं तर यासाठी. ठीक आहे, आता बघा इथे सुद्धा मार्किंग करून घेतलेली आहे. आता हे तिन्ही पॉईंट आपल्याला खरं तर मॅच करायचे आहे. कुठला, दंडघेरचा, छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग.
आता त्यासाठी एक पट्टी लागणार आहे. तर बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित सरळ ठेवायचं आहे आणि हे जोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल तर हे तर तिरकं दिसतंय, पण ती दिसताना आपली लाईन सरळ दिसते, म्हणजे हा पार्ट तसाच असतो, फक्त अशी लाईन सरळ आली पाहिजे, म्हणजे मुंड्यातला जॉईंट वगैरे सगळं एकावर एक आलं पाहिजे आणि हे तिरकी लाईन मारल्यावर ती तिरकी स्ट्रेट आली पाहिजे. ठीक आहे, नाही तर बऱ्याचदा काय होतं मुंड्यातला पॉईंट एक तर आत जातो एक तर बाहेर जातो. सो तसं होऊ नये त्यासाठी मी तुम्हाला बाही जोडण्यापासूनच कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची हे सांगितलं होतं, जेणेकरून आपली फिटिंगची लाईन तिरकी वगैरे जायला नको, सरळ यायला पाहिजे. आणि फायनली दोन्ही पण साईडची फिटिंगची लाईन आपली एकदम प्रॉपर सरळ आलेली आहे. इथे बघितल्यावरच तुमच्या लक्षात येईल. आता मुंड्यातले जॉईंट वगैरे सुद्धा शक्यतो सरळच येणार आहे, पण आता टीप मारल्यावरच ते लक्षात येईल. तर सगळ्यात आधी जी काही आपण लाईन मारलेली आहे तर त्याला टीप मारूयात. तर बघा मी इथे फिटिंगचा मुंडा जो होता तर तो 7.5 होता, तर तो सेम आहे की नाही तर ते चेक केलेला आहे. तर बघा एका साईडला तर सेम आलेला आहे आणि दुसऱ्या साईडला किंचितसा तो पाव इंच खरं तर कमीच येत असतो, तरी सुद्धा ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसतो, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आता जी मार्किंग केलेली आहे तिथे आपल्याला एक्झॅक्टली टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना स्टार्टिंगला डबल टीप देऊन लॉक करायचा आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर बाहीचा हा जो काही जॉईंट आहे तर हा सुद्धा एक तर खाली एक तर वरती आपल्याला फोल्ड करायचा आहे. एक खाली एक वरती असं करू नका, म्हणजे मागचा पार्ट खाली वर असं, नाहीतर मग सगळं ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसत नाही खरं तर. त्यासाठी हा जो काही पॉईंट आहे हा खूप इम्पॉर्टंट आहे, तर लक्षात राहू द्या. आणि खरं तर व्हिडिओ मी खूप स्लो केलेला आहे, मी तुम्हाला अतिशय सावकाश दाखवते एक एक टीप कशी द्यायची. आणि बघा इथे पुन्हा डबल टीप देऊन लॉक करून घेतलेला आहे. सो फायनली जी काही फिटिंगची आपली मार्किंग होती एक्झॅक्टली त्यावरच इथे मी परफेक्ट अशी सरळ टीप मारून घेतलेली आहे. फिनिशिंग वगैरे सगळं एकदम मस्त परफेक्ट आलेलं आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची सुद्धा जी मार्किंग आहे ना तर तिथे सुद्धा आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा टीप मारताना आपले जॉईंट जे आहेत ना ते खालीवर होणार नाहीत, तर याची काळजी घ्यायची आहे. एक तर खाली फोल्ड करा, एक तर वरती फोल्ड करा. आणि बरोबर जी लाईन होती ॲक्च्युली त्यावरच बघा मी इथे टीप मारून घेतलेली आहे. कुठेही काहीही कमी जास्त वर खाली तिरकं वगैरे झालेलं नाहीये आणि एकदम परफेक्ट टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता पाव पाव इंचाचं डिस्टन्स ठेवून आपल्याला 3 अजून टिपा मारून घ्यायच्या असतात दोन्ही पण साईडला, तर ते आपण मारून घेऊयात. म्हणजे प्रत्येक कुठल्याही साईजचा ब्लाऊज असो, कुठल्याही पॅटर्नचा असो, ही स्टेप कॉमन आहे. ठीक आहे, तर मग सेम ह्याच पद्धतीने आता आपण इथे टिपा मारून घेऊयात. आणि यानंतर आता हा ब्लाऊज आपण सरळ करून बघूयात की तो कसा रेडी झालेला आहे, फिनिशिंग वगैरे छान प्रॉपर आलेली आहे की नाही. तर बघा जो काही आपला मुंड्यातला जॉईंट आहे ना, तर तो किती परफेक्ट आलेला आहे, फार किंचित सुद्धा वर किंवा खाली झालेला नाहीये. फिटिंगची लाईन सुद्धा बघा एकदम सरळ स्ट्रेट आलेली आहे. दुसऱ्या साईडचा आता आपण चेक करूयात. खरं तर फिनिशिंग पण ब्लाऊजची खूप सुंदर आलेली आहे. पायपिंग एकदम परफेक्ट आहे, बाही जोडल्याचा शेप वगैरे सगळं, आणि इकडच्या साईडचे सुद्धा मुंड्यातले जॉईंट वगैरे एकदम सरळ आलेले आहे. एकदम किंचित सुद्धा ते वर खाली गेलेलं नाहीये. याचाच अर्थ आपण संपूर्ण ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग अतिशय व्यवस्थित केलेली आहे. आणि या संपूर्ण ब्लाऊजची मी तुम्हाला कटिंगपासून स्टिचिंगपर्यंत अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून असा परफेक्ट ब्लाऊज सहजच स्टिच करता यावं यासाठी. सो नक्की ह्या पद्धतीने स्टिच करून बघा, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाहीच. पण जर आला तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि बघा फिटिंगची लाईन सुद्धा एकदम सरळ आलेली आहे. तर त्यासाठी खरं तर फक्त फिटिंग टाकणंच गरजेचं नसतं परफेक्ट, तर बाही जोडण्यापासून ज्या ज्या गोष्टी चेक करत करत आपण स्टिच केलेला आहे, तर तुम्ही सुद्धा सेम त्या स्टेप बाय स्टेप फॉलो करा, त्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करा, नक्कीच तुमचा ब्लाऊज सुद्धा छान असा परफेक्ट रेडी होईल. बेसिकली हा गळा एकदम छोटासा होता रेग्युलर साईजनुसारच, सो त्या पद्धतीने आपण हा ब्लाऊज पूर्ण स्टिच केलेला आहे. आणि बघितल्यावर लक्षात येते फिनिशिंग, टक्स पॉइंट वगैरे, पायपिंग, फिटिंग सगळं एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित आलेलं आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने नक्कीच स्टिच करून बघा. आणि याच्या आधीचे काही शिलाईचे व्हिडिओ याआधी टाकलेले आहेत, जर तुमचा एखादा मिस झाला असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. कटोरीचा टक सुद्धा एकदम परफेक्ट आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे तो सरळ आलेला आहे, तिरका वगैरे झालेला नाहीये. बऱ्याचदा अशा कमेंट्स असतात. त्याचबरोबर गळा सुद्धा बघा एकदम गोलाकार आलेला आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की कटोरी ब्लाऊजमध्ये गळा असा पंचकोनी किंवा चौकोनी तयार होतो, सो त्यासाठी सुद्धा मी टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा. नक्कीच तुमचा सुद्धा ब्लाऊज असा छान परफेक्ट फिनिशिंग सहित रेडी होईल. ठीक आहे, सो असं नक्कीच स्टिच करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल. कारण मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंगसाठी आणि पुढे काही चुका होऊ नये त्यासाठी step by step tips and tricks सांगितलेल्या आहे, तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे असा परफेक्ट ब्लाऊज तुमचा सुद्धा नक्कीच रेडी होईल. ठीक आहे, सो चला मग आता याच्या पुढचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूयात.
तर बघा मग फायनली आपली फिटिंग टाकून झालेली आहे आणि बघितल्यावरच तुम्हाला लक्षात आलं असेल की फिटिंगची लाईन किती प्रॉपर सरळ आलेली आहे. त्याचबरोबर मुंड्यातले जॉईंटसुद्धा कुठेही खालीवर झालेले नाही आहे, ते एकदम प्रॉपर एकावर एक आलेले आहे. आणि ब्लाऊज खरं तर फिनिशिंग साईज खूप सुंदर असा रेडीसुद्धा झालेला आहे. सो मी तुम्हाला खरं तर हे संपूर्ण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स एक सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खरं तर तुमच्या लक्षात पण आलं असेल की व्हिडिओ मी इतका स्लो करून सांगितलेला आहे जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघून सहजच कशा पद्धतीने स्टिच करायचं हे सहजच लक्षात यावं यासाठी. ठीक आहे. सो अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता याच्या पुढचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूयात आणि आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. सो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.